कर्जमाफी हे मिळणे अनिवार्य आहे. कारण ह्या मागील दोन ते तीन वर्षामध्ये ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ आणि रोगाचा प्रादुर्भाव याच्यामुळे अनेक संकटाच्या काळाच्या ओघामध्ये शेतकरी हा कळवळला जात आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामध्ये शेतकरी आता हमीभावाने त्रस्त आहे. आता शेतकरी कर्जाचा भरणा करायचा कसा? एक तर योजना कर्जमाफीची दोन हजार सतरामध्ये एक वेळा लागू केली, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये ठाकरे सरकारनं लागू केली.
ओके.
त्या त्यामध्ये देखील शेतकरी अनेक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे त्या काळातले. कशामुळे?
ओके.
निकष व अटी शासनाच्या, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे आत्ताच्या काळामध्ये केली तर शेतकऱ्यांचं फारच बरं होईल.
अच्छा.
त्यानंतर शेतकऱ्यांना हमीभाव जो आहे तो देखील शेतकऱ्यांना केंद्र सरकार मिळवून देते.
ओके.
तर शेतकऱ्यांना जर दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव, आठ ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला हमीभाव, तर शेतकरी सुदृढ होतो.
Okay. Yes. Okay okay.
हा स्थानिक समस्या आहे, फक्त शेतकऱ्यांच्या दोन ते तीस फक्त समस्या आहे, त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काहीच नाही पाहिजे.
ओके.
हम्म.
सर, आपल्या शक्ती केंद्रामध्ये आपला मुख्य विरोधी पक्ष कुठला आहे सर?
मुख्य विरोधी पक्ष काय, आता शासनच मुख्य विरोधी पक्ष आहे शेतकऱ्यांच्या विषयी.
ओके.
तर शेतकऱ्यां जर शेतकऱ्यांना
ठीक आहे. सर, आपण ह्या ज्या समस्या सांगितल्या ते एका एक सांगता का सर परत एकदा, एकाकडून एका साईडने?
एका साईडनं म्हणजे सर,
पहिलं म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव मिळावा.
शेतकऱ्यांना सर्वात पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना हमीभाव. शेतकरी जो शेतमाल पिकवतो त्याला हमीभाव मिळणे अनिवार्य आणि हमीभाव हमीभाव ठरवते केंद्र सरकार.
पिकांना हमीभाव मिळावा. येस.
हा, कारण केंद्र सरकार आपला मोदी साहेब आपले दोन हजार चौदा पासून कार्यरत आहे.
येस.
हा, आज दोन हजार चोवीस म्हणजे नऊ ते दहा वर्षाचा काळ झाला, आपली राज्यात आणि केंद्रामध्ये दोन्ही ठिकाणी सत्ता आहे.
ओके.
तर शेतकऱ्याचा दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला भाव होता चार हजार रुपये प्रति क्विंटल, साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल दोन हजार चौदाची परिस्थिती आहे.
ओके.
आणि सोया कापसाला भाव होता पाच हजार रुपये. आज दोन हजार चोवीस मध्ये काप कापसाला भाव आहे सात हजार न सोयाबीनला भाव आहे चार हजार.
Okay. Okay okay. सम समजू समजू शकतो सर.
तर तुम्ही तुम्ही सांगा आता शेतकऱ्याची उन्नती होत आहे का का होत आहे?
बरोबर बरोबर सर.
मग आता सत्ता जर आपली राहील,
शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव मिळावा. दुसरं काय बोलले सर आपण? कर्जमाफी.
शेतकऱ्यांना पीक विमा तर मिळालाच नाही हो. शेतकऱ्यांना अग्रिम पंचवीस टक्के काही काही जिल्ह्यामध्ये टाकलेली आहे, पण पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात नाही आलेली आहे.
मार्चच्या आधी शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळावी. सर, मार्चच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी.
शेतकऱ्यांना एकतीस मार्चच्या आधी
एक मिनिट सर.
म्हणजे कसं असते सर,
बोला सर.
शेतकऱ्यांना जर एकतीस मार्चच्या आधी जर कर्जमाफी मिळाली नाही तर एकतीस मार्च हे लास्ट डेट राहते शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा करण्यासाठी. जर एक एप्रिल आलं तर त्या एका एक एप्रिल तारखेला शेतकऱ्यांच्या कर्जावर व्याज आकारात जर एक लाख असेल तर त्याचं एक लाखाचं व्याज आकारून एक लाख दहा हजार किंवा पाच हजार जे काही असेल व्याज त्यानुसार आकडेवारीत बदल होतोय आणि ते व्याज थकीत जाते.
ओके. ओके.
तर शेत उद्योगपतीचं जेव्हा कर्ज माफ करता येते आपल्या सरकारले, तर शेतकऱ्यांचं लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख, जास्तीत जास्त तीन लाख रुपये राहते.
ओके.
शेतकऱ्यांना तेवढं तीन लाख रुपये कर्ज न दोन लाख रुपये कर्ज तर माफ करणं काय मोठे विषय नाही ना शेतकऱ्यांसाठी. ज्या शेतकऱ्या शेतकऱ्यामुळे आपण तीन टाइम अन्न खातो त्या जगाच्या पोशिंद्याला जर आपण जर कर्जमाफीसारखा विषय जर करून देत नसेल तर उद्योगपत्याचं जे एक एक कोटीमध्ये कर्ज असते त्याचं आपण माफ करतो, पण लाखातल्या शेतकऱ्याचा विचार नाही करत ना आपण, ज्यांच्या भरोश्यावर आपण पोट भरतो सकाळ सायंकाळ.
यस. बरोबर बरोबर
बरोबर आहे का नाही?
बरोबर सर.
कर्जमाफीचा विषय ज्वलंत आहे. त्याच्यानंतर पीक विम्याची अग्रिम रक्कम काही जिल्ह्यात मिळाली आहे, काही जिल्ह्यात नाही मिळाली आहे. धान उत्पादक शेतकऱ्याला तर एक रुपया मिळाला नाही आहे.
पीक विम्याची रक्कम अजून देखील काही शेतकऱ्यांना मिळालेली नाही.
पीक विम्याची रक्कम
ओके, अजून सर?
कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विमा काढला पण अद्याप त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नाही आहे.
उत्पादक कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला पण अद्याप त्यांना त्याचा एक रुपया देखील लाभ मिळाला नाही. ओके सर, अजून?
हे चंद्रपूर जिल्ह्याची माहिती सांगत आहो मी.
हो हो सर.
हां, आता त्याच्यानंतर जे काही अग्रिम मिळाली आहेत, पीक विम्याचा नियम कसा आहे, बहात्तर तासाच्या आत क्लेम करा म्हणते.
हो सर, कंप्लेंट करावं लागतं आपल्याला.
त्याच्यानंतर हा बहात्तर तासाच्या आत हे हे नियम कुणाला लागू आहे?
Yes sir.
पीक विमा कंपनी धारकाला लागू आहे. पण बहात्तर तासाच्या आत जर आपण क्लेम करा असं म्हणता तर कमीत कमी बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे पडायला पाहिजे.
Yes sir. Yes sir.
हा ह्या कुठेतरी जर पीक विमा धारका पीक विमा कंपनीच्या नियम व अटी आहेत तर शेतकऱ्याचा काहीतरी नियम व अटी पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याचा कुठं असा उडतच राहिला ना तो. आज चार महिन्याचा काळ लोटला पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये धान उत्पादक शेतकरी रडत आहे.
कापूस उत्पादक शेतकऱ्याचं पूर्णतः पीक त्या पुराच्या याच्यामध्ये पूर्ण पीक वाहून गेलं, पण त्या शेतकऱ्याला अद्याप एक रुपया जमा झाला नाही.
ओके
सरकार केंद्र व राज्य सरकार जोपर्यंत सबसिडी पीक विमा कंपनीला देत नाही तोपर्यंत पीक विमा कंपनी आपल्या शेतकऱ्यांना पैसे पुरवत नाही.
ओके
तर कुठंतरी सरकारचं चुकत आहे, त्यामुळं शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन रुपये मिळत नाही. हे सत्य परिस्थिती आहे, सूर्यप्रकाशा एवढी सत्य आहे.
ओके ओके सर. ठीक आहे सर, आपण अजून काही समस्या सांगू शकता सर?
शेतकऱ्यांचे फक्त हे तीन प्रश्न आहे साहेब, हे जर निकाली लागली शेतकरी सुखी झाला. पहिलं, शेतकऱ्यांच्या पिकाले हमी भाव, योग्य हमी भाव पाहिजे.
ओके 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 ते नोंदवली सर पहिली.
ते हा म्हणजे ते कागद आकडेवारी चार भिंतीच्या आत न करता ते आकडेवारी बांधावर येऊन चार शेतकऱ्याच्या आत जर आकडेवारी ठरवली हमी भावाची,
ओके.
हा कारण कापूस उत्पादक एका शेतकऱ्याला एका एकरामध्ये चाळीस हजार रुपये खर्च येते, त्याला पाच क्विंटल कापूस पिकला तर पन्नास हजाराचा फक्त कापूस होते.
बरोबर.
हम्म जर त्याले भाव जर पण दहा हजार रुपये प्रति क्विंटल राहिला तर आजच्या घडीला सात हजार भाव आहे, सात पाच पस्तीस म्हणजे पाच हजार रुपये मायनस आहे.
हो बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आठ ते नऊ हजार रुपये हमी भाव सोयाबीनला पाहिजे तरच तो शेतकरी जगतो.
बरोबर.
हम्म त्याच्यानंतर जे कर्जमाफीचा विषय आहे तो कर्जमाफी सरसकट करायला पाहिजे. दोन लाखापर्यंत करा की तीन लाखापर्यंत करा, त्याच्यामध्ये कोणतेही नियम व अटी न लावता. आणि त्याच्यानंतर जो रेग्युलर कर्जदार शेतकरी आहे त्याला कुठंतरी दोन रुपये मिळायला पाहिजे ना, तो सारखा भरतच आहे.
बरोबर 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 आहे सर.
आणि त्याच्यानंतर पीक विम्याची जे काही विषय आहे, जशी बहात्तर तासाच्या आत क्लेम करा म्हणते तशी बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात आले पाहिजे. हा कुठंतरी नियम झाला पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याच्या आधार मिळाला पाहिजे शासनामार्फत. आज केंद्र व राज्य सरकार पीक विमा कंपनीला पैसे न दिल्यामुळे पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे देत नाही, हे वास्तव आहे.
ओके. एक मिनिट सर. जसं बहात्तर तासाच्या आत
जशी बहात्तर तासाच्या आत क्लेम करा म्हणते पीक पिकाचं नुकसान झाल्यास
पीक विमा कंपनी नुकसान झालेल्याची कंप्लेंट नोंदवायला सांगते तसं
बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे यायला पाहिजे,
बहात्तर दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या
खात्यावर पैसे वर्ग करण्यात यावे.
अकाउंटला पैसे देखील जमा झाले पाहिजेत. नियम आणि अटी फक्त शेतकऱ्यांसाठी नसून साठी देखील असाव्या. ओके,
हम्म ओके.
ठीक आहे.
बस हे तीन रास्त रास्त प्रश्न आहे साहेब.
धन्यवाद सर, आपले विचार मांडले आपण त्याबद्दल. ओके ओके, बरोबर आहे सर.
हा हम्म, हा ह्या मागण्या पूर्ण झाल्या ना साहेब.
आपण कार्यकर्ते आहात सर, आपल्याला समाजात फिरायचं आहे.
हम्म. बोला.
ठीक आहे सर, आपण ग्राउंड लेवलला काम करता सर, हे वरपर्यंत आपल्या समस्या पोहोचल्या पाहिजे, कारण की आपण हे रोज लोकांमध्ये ऐकत असतात.
नाही साहेब, हे म्हणजे निकाली लागलं पाहिजे. हे कसं आपल्या आपलं बोलण्यापुरतं न राहिलं पाहिजे.
Yes sir, yes sir.
जोपर्यंत सत्य परिस्थिती समोर येऊन प्रॅक्टिकल घडत नाही तो ह्या आपल्या बोलण्या चालण्यानं काही फरक पडत नाही.
बरोबर बरोबर आहे सर.
हम्म जोपर्यंत हे सत्य उतरत नाही, कारण केंद्र सरकारनं राज्य सरकारमुळं शेतकऱ्यांचं पूर्ण भविष्य अंधारात गेलं आहे. कारण हमीभाव ठरवणं हे त्यांच्या हातात आहे.
येस,
केंद्र सरकारच्या हातात आधारभूत किंमत ठरवणं शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या वर्तण्याचा काय खालता ठेवायचं हे फक्त केंद्र सरकार ठरवू शकते.
बरोबर. अच्छा अच्छा, ओके सर.
हम्म, सत्ता सत्ता आहे, काही होऊ शकते. ठीक आहे सर, एवढ्या एवढ्या जर समस्या मार्गी लागल्या तर शेतकरी सुखी झाला असं समजा.
Okay okay, right sir. Okay okay sir, ठीक आहे, मी मांडतो मी समस्या यावर.
आपल्या मार्फत पोचल्या पाहिजे.
येस सर, येस सर, नक्कीच मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवतो सर.
बर बर.
ठीक आहे, thank you sir, thank you.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक आहे, काळजी घ्या सर, स्वतःची देखील काळजी घ्या आणि पक्षाकडे आपलं लक्ष असू द्या सर.
हो जी हो जी हो जी, धन्यवाद.
ठीक ठीक, धन्यवाद सर.